श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि या दिवशी आपल्याला कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे. तुम्ही उपवास करा किंवा नका करू, परंतु हा दिवस शुभ असल्यामुळे आपल्याकडून काही चुका होऊ द्यायच्या नाही, जेणेकरून आपल्या वाट्याला अडचणी, दुःख येत असतात. बघा, श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, या उपवासाला काय खाल्लेलं चालतं, काय खाल्लेलं चालत नाही, यासोबतच नक्की कृष्ण जयंतीचा शुभ मुहूर्त काय आहे ही अगदी पूर्णपणे माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, काल मी तुमच्यासोबत जो व्हिडिओ शेअर केलेला आहे त्याच्यामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा घरच्या घरी कशी करायची याबद्दल सर्व माहिती मी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. कृष्ण जन्माष्टमी आपल्या घरामध्ये साजरी केल्यामुळे, आपल्या घरामध्ये कृष्णांचा पाळणा हलवल्यामुळे आपल्या घरात संतान प्राप्तीच्या समस्या आहेत त्या दूर होतील. आपल्या घरातील मुलं बाळं जे आहे त्यांना दीर्घायुष्य लागतं, ती भरपूर प्रगती करतात, आपल्या आयुष्यात अडीअडचणी येत नाहीत. बघा, आपल्याला माहिती आहे बाळकृष्णाची सेवा बरेच जण करत असतात. उद्याचा दिवस आपला वाया नाही जाऊ देता आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्याला कशा पूजा करायच्या आहेत ह्या मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा उद्या 15 ऑगस्ट म्हणजेच उद्या संपूर्ण दिवस शुक्रवारचा उपवास संपूर्ण दिवस धरायचा आणि शुक्रवारी रात्री 12 वाजल्यानंतर श्रीकृष्ण जन्म 12 वाजून 39 मिनिटांनी उद्या रात्री पाळणा हलवायचा आहे. म्हणजे 16 तारीख ऑलरेडी लागलेली आहे. आणि उपवास जो आहे तो तुम्ही पाळणा हलवल्यानंतर जो काही नैवेद्य कृष्णांना दाखवतो तो ग्रहण करून उपवास सोडू शकता किंवा मग 16 तारखेला म्हणजे परवा शनिवारी दुपारी तुम्ही जेव्हा जेवण बनवाल दुपारचं त्यावेळेस कृष्णांना नैवेद्य दाखवून उपवास सोडू शकता. कारण उपवास जो आहे शुक्रवारचा पूर्ण दिवस धरायचा आहे आणि शनिवारी उपवास सोडायचा आहे. तर बघा, उपवास करत असताना तुम्हाला काय करायचे काय नाही याबद्दल महत्त्वाचे नियम. तसेच बघा, तुम्ही उपवास करा किंवा नका करू, तामसिक अन्न आपल्याला आहे ते खायचं नाही. शक्यतो तुम्ही ड्रायफ्रूट्स खाऊ शकता. तर बघा, ड्रायफ्रूट्सचा नैवेद्यसुद्धा आपण श्रीकृष्णांना दाखवत असतो. त्यामध्ये काजू, बदाम, मनुके काही खाऊ शकता. यानंतर फळं खाऊ शकता. तसेच बघा, फळांमुळे एनर्जी मिळते, त्यामुळे गोड पदार्थ हे जे असतात त्यामुळे तुम्ही ऑरेंज, केळी, ॲपल वगैरे अशा पद्धतीची फळं खाऊ शकता. ड्रायफ्रूट्स खाऊ शकता. बघा, साबुदाणा हा पचायला जड असतो, त्यामुळे तो खाणं टाळलं पाहिजे. पण ज्यांना काही प्रॉब्लेम नाही ते खाऊ शकतात, ॲसिडिटी नाही होत तर ते साबुदाणा खाऊ शकतात. तसेच उपवासाच्या दिवशी तुम्ही दूध प्या, कॉफी आणि चहा हे देखील घेऊ नका, त्याने देखील ॲसिडिटी होते. त्यानंतर बघा, राजगिऱ्याचा लाडू खा, शिरा खा. त्याच्यानंतर बघा फ्रूट्स जे आहे, ड्रायफ्रूट्स आहेत ते खा. आणि बघा, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, काही गोष्टींचं पालन करायचं आहे. तुमच्या जवळपास जर श्रीकृष्णांचं मंदिर असेल तर तुम्ही मंदिरामध्ये जावा. त्यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे अष्टमी तिथी या दिवशी असते, म्हणून ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे या दिवशी अगदी कटाक्षाने. भले आपण संतान प्राप्तीसाठी सेवा करणार आहोत, परंतु या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करायचेच आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उपवास करताय, व्रत करताय किंवा नका करू, परंतु शुभ दिवशी अतिशय 4-4 5-5 तास आपण झोपतोय व्रताच्या दिवशी, तर त्या अजिबात होता कामा नये, त्या कटाक्षाने टाळायच्या आहेत. बघा, तुम्ही 10-15 मिनटं जर पाठ टेकवली कंटाळून जर तुम्ही असं झोपलं तर ठीक आहे, किंवा प्रेग्नेंट महिला असेल किंवा मग छोटी छोटी मुलं असतील त्यांनी झोपलं तर ठीक आहे. पण मग बघा, धडधाकट अशी तुमच्यासारखी माझ्यासारखे लोक आहेत, त्यांनी दुपारी झोपतात तर ते टाळलं पाहिजे. दुपारी झोपणे ही अतिशय चुकीची गोष्ट असते. त्यानंतर बघा, मांसाहार, मद्यपान आहे ते अजिबात झालं नाही पाहिजे. फळं, दूध, दही, रताळी खाऊ शकता. तर बघा, या गोष्टी खाऊन तुम्हाला उपवास करायचा आहे. रात्री 12 नंतर आपल्याला श्रीकृष्णांची सेवा करायची आहे. तर यानंतर बघा, पूजेच्या दरम्यान आपल्याला काळे कपडे घालायचे नाही, कोणत्याही प्रकारच्या काळ्या रंगाचे कपडे श्रीकृष्णांच्या पूजेत घालायचे नाही. त्यानंतर तुम्ही व्रत उपवास करताय आणि एका साईडने रागराग करताय, चिडचिड करताय, तर असं अजिबात चालणार नाही. उपवासाच्या शुभ दिवशी तुम्हाला रागवायचं नाही, कोणाचा अपमान करायचा नाही. आणि बघा, नखं कापायची नाही आहे, दाढी करायची नाही, असं अजिबात करायचं नाही. या गोष्टी टाळल्याच पाहिजेत. काळ्या वस्तू, काळे कपडे, काळ्या बांगड्या हे अजिबात आपल्याला परिधान करायचं नाही. देवपूजा करताना महिलांनी शक्यता मोकळे केस ठेवून पूजा करायचं नाही. बघा, काही गोष्टीमध्ये बघा तुम्ही, मी बऱ्याच ठिकाणी पाहिले, फॅशनकडे जास्त लक्ष दिलं जातं, केस मोकळे सोडले जातात मंदिरात जातानासुद्धा. तर बघा, तुम्ही डोक्यावरून ओढणी घ्या, कुठल्याही पूजेच्या वेळी डोक्यावर पदर घेऊन दर्शन घ्या, तर त्याचं पुण्य मिळण्याऐवजी आपल्याला त्याचं पापच लागतं जर आपण ह्या गोष्टी व्यवस्थित नियमाने नाही केल्या तर. बघा, तुमच्या जवळपास श्रीकृष्ण मंदिर असेल तर तिथे अगदी आवर्जून जा, तिथे देखील तुम्ही साध्यासुध्या पद्धतीने जाऊन पूजा करा.
घरच्या घरीसुद्धा देखील तुम्ही पूजा करू शकता. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही फळाचं, धान्याचं, तुम्हाला जे जमेल ते दान करा. यासोबत जन्माष्टमीच्या उद्याच्या सोबत तुम्हाला मोरपीस घरामध्ये आणायचं आहे, गाय वासरूची मूर्ती घरामध्ये आणायची आहे किंवा मग एक छोटीशी बासरी घरामध्ये आणू शकता. गाय वासरू उद्याच्या दिवशी कुठेही दिसले तर किराणा दुकान असेल तिथून हरभऱ्याची डाळ, गूळ वगैरे घेऊन त्यांना खाऊ घाला, ते अतिशय पुण्य मिळेल. बघा, श्रीकृष्णांसोबत नेहमी गाय वासरू असते, त्यामुळे तुम्हाला गाय वासरू कुठेही दिसले तर तुम्ही तर त्यांना नक्कीच खाऊ घाला, तिला स्पर्श करा आणि तिचं दर्शन घ्या. कारण बघा, गाईच्या अंगी 33 कोटी देवांचं स्नान असतं आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जर तुम्हाला गाईचं दर्शन झालं तर खूप भाग्याची मोठी गोष्ट आहे ही. बघा, गाईचा गोठा जवळ असेल तुमच्यापासून तर तुम्ही त्यांना भाकरी बनवून न्या किंवा चारा वगैरे खाऊ घाला, गाईची पूजा करा. जसं की या दिवशी गाईची पूजा करणं जे शुभ आहे, तसेच काही गोष्टी देखील पाळल्या पाहिजेत. कोणाशी वादावाद करायचं नाही, त्यानंतर वाईट विचार करायचं नाही, कोणाच्या चांगल्या मनानं दुःख वाटेल असं करायचं नाही. तसेच उपवास कधी करायचा, कसा करायचा हे देखील तुम्हाला सांगितलं आहे. त्यानंतर बघा, यासाठी काय ते फार असे कडक नियम नाही, खाऊ पिऊ आपण करून हा उपवास करू शकतो. बरेच लोक काय करतात, निर्जळी हा उपवास करत असतात. आणि बघा, आपण जर हा नियमांचे पालन करून केला तर नक्कीच याचे पुण्यफल आपल्याला प्राप्त होते. बघा, आपल्याला 12 नंतर सेवा करायची आहे. रात्री 12:39ला आपल्याला ही सेवा करायची आहे आणि तेव्हाच श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे, म्हणून जी काही तयारी करायची आहे ती रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला ही पूजा करायची आहे. आणि बघा, याची तयारी तुम्ही आधीच करून ठेवायची. 12:39ला तुम्हाला ही पूजा करायची आहे. असे साध्या आणि सोप्या पद्धतीने हे नियम पाळून तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या नाही करायच्या, कोणते नियम पाळायचे, या नियमांचं पालन करून तुम्ही जर पूजा उपवास केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी कमी होतील, तुमच्या घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये जी काही दुःख आहेत, संकट आहेत ती दूर होण्यास मदत होईल. तुम्ही जे पण कार्य करताय त्याला तुमच्या नशिबाची साथ मिळेल, तुमच्या इच्छा मनोकामना अगदी सहजपणे पूर्ण होतील. तर बघा, सांगितलेली ही माहिती तुम्हाला पटली असेल अशी मी अपेक्षा करते आणि ही अत्यंत हेल्पफुल अशी छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर चला मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करूया. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
कृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.